भिवंडीत पानटपऱ्यांवर पालिकेचा हातोडा. पुणे येथे दारू पिऊन अल्पवयीन युवकाने केलेल्या अपघातानंतर पुणे येथीलच पबमधील ड्रग पार्टीचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर संपूर्ण राज्यातील पोलीस यंत्रणा घडवून जागी झाली. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शाळांच्या परिसरात असलेल्या पानटपऱ्यांवर कारवाई करण्याचे सक्त आदेश दिल्यानंतर भिवंडी महापालिकेच्या वतीने मागील 2 दिवसांपासून शहरातील विविध भागात शाळांच्या परिसरात असलेल्या पानटपऱ्यांवर हातोडा चालवण्यास सुरुवात केली आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी सुद्धा पालिका कर्मचाऱ्यांनी धामणकर नाका, नारपोली भंडारी कंपाऊंड या परिसरात बुलडोझरच्या सहाय्याने या पानटपऱ्यांचा थेट चेंदामेंदा करून तोडून टाकलाय. त्यामुळे साहजिकच पानटपरी व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.